नमस्कार मंडळी, स्वागत असा सगळ्यांचा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मी आता असं आहे आमच्या गोठणे गावात. आदर्श क्रीडा मंडळ गोठणे यांच्यामार्फत हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाता. सकाळी ब्राह्मणांकरवी पूजा केलेली असा मारुतीची, त्याच्यानंतर प्रसाद येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांका, आणि त्याच्यानंतर असा दुपारी महाप्रसाद, संध्याकाळी काही सांस्कृतिक कार्यक्रम असत आणि रात्री असा दशावतार नाटक, अशी काही रूपरेषा आजच्या कार्यक्रमाची असा. तर आता आम्ही हनुमंताची पूजा वगैरे केलो, तीर्थप्रसाद घेतलो आणि हे असत आमचे मालवणकर उत्तम असा कार्यक्रमाचा समालोचन करतात. तर दिवसभराचा कार्यक्रम असा, तर थोडक्यात आपल्याक दाखवतो असा. अग्निदेवता प्रसन्न झालेली असा, म्हणजे प्रसाद करूचो असा. आणि इकडे महिला मंडळ तयारी करता. त्या टोपात असा भात आणि इकडे का डाळ ढवळू घेऊ.
उतरूचे असत गाडी घालता माका, गाडी घालना सगळा सगळा टाकतले, गाडी बिडी घालता असते माका.
जाड्या मिठा घ्या नाही का?
काय झाडा मीठ अळणी बारीक मीठ घालू काय म्हणतात.
अळमी या झाडा.
ही कसली फोडणी तटली काय करताय त्या?
कुर्मा.
कुर्मा कुर्मा नको जीव झालेलो आमचो प्रसाद करताना. <laughs> घामाघूम होऊक झाला हा घर निंका झणझणी जाऊ काय? हा हा हिरव्या वाटाणे, हिरव्या वाटाणे वास भारी इलो ना. अरे नमुन्याचीच भाजी होतली बघ आता भारी आहे. खीर ह्या डब्यात खीर करतो असो काजू मनुका चारोळी. आता रामजी काका इलेले असत. रामजी काका बांधकीवाडीतले हनुमान जयंती केलेले असत माळावर. किती पुरो चढाव असा देवळाच्या पुढे बांधकीवाडी असा. चालत येतात होय ना रामजी काका? चालत येतात, चालत आता दर्शनाक जातो रामजी काका.
नमस्कार, मी सुभाष राजाराम तळवडेकर. या ठिकाणी आज आमचे प्रतिवर्षाप्रमाणे हनुमान जयंती हा उत्सव साजरा होत आहे आणि त्यानिमित्त सकाळपासून हनुमान पूजा अर्चा, आता महाप्रसादाची सुरुवात होणार आहे. पण 1980पासनं आम्ही या ठिकाणी उत्सव सुरू केला आणि आमचं क्रीडा मंडळसुद्धा 1977 साली स्थापन केलेलं होतं आम्ही. मधुसूदन सदाशिव आटले साहेब ते एकदा आमच्या घरी आले. माझ्या वडिलांनी सांगितलं त्यांना, ती जरा दगडी मूर्ती खराब झाली, आपण एक चांगलीशी मूर्ती एक तुम्ही मुंबईवरून घेऊन या. त्यावेळी त्यांनी ही संगमरवरी मूर्ती जी आत्ता आहे ती त्या साहेबांनी आणली आणि त्यांनी सांगितलं मला की आता मूर्ती एवढी चांगली आणली, ते साध्या आम्ही घुमट्यात बसवली. कायमस्वरूपी असं एक छोटंसं परत नवीन चांगली RCCची आपण त्यांना छोटं मंदिर बांधूया. तर मी म्हटलं हरकत नाही. मग त्यावेळी नंतर आम्ही परत देवाचे कौल प्रसाद घेतले आणि त्यांनी ही मूर्ती आणि ही हनुमंताचं हे जे छोटं देऊळ आहे ते त्यांनी बांधलं. आणि त्याच्यापासनं नंतर आम्ही इथं दशावतारी नाटक सुरू केलं. देणग्या कमी जमायच्या, परंतु नंतर देणग्या जमायला लागल्या आणि लोक जास्त यायला लागले. त्याच्यानंतर आमच्या मंडळाचे एक धनंजय आटले, त्यांनी सांगितलं मला की जेवणाचा खर्च मी करतो, त्यामुळे ते आम्हाला पैसे पडायला लागले. नंतर आमच्या गावचे एक ॲडव्होकेट दशरथ आटले साहेब, त्यांनी सांगितलं की दशावतारी किंवा डबलबारीचा जो खर्च येतो तो आम्ही देतो. अशा ह्याच्यात ह्या आता ह्याला जे स्वरूप आलं आहे ते मोठ्या एका यात्रेचं स्वरूप आलं आहे आणि भरपूर लोक या ठिकाणी असे येतात आणि कुठल्याही प्रकारे कोणाजवळ कुठलीही देणगी किंवा काही न मागता आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो आणि लोक स्वतःहून या ठिकाणी हनुमंतासाठी देणग्या देतात ना. छोट्याशा देवळाला हे पुढचं स्वरूप आलं. त्याच्यानंतर जसे धनंजय आटले याने एकदा आम्हाला सांगितलं की वरती आपण छप्पर करूया आणि मोठं सावली करूया आणि त्याला स्टाईल बिल लादी बिदी बसूया. त्यांनी हे काम स्वखर्चाने त्यांनी करून दिलं. आता जेवणाचा खर्च पण साधारण पाठवतात. त्याच्यानंतर दशरथ आटले इतर खर्चासाठी आम्हाला पाठवतात, इतर लोक काही पाठवतात. यंदा प्रथमच आमचे पुतणे संतोष मधुसूदन तळवडेकर यांनी या ठिकाणी मदत केली. तर आमच्या गोठणे माळला हे चांगलं एक ह्याचं धार्मिक स्वरूप असं आलेलं आहे आणि निष्ठेवर आणि सदिच्छेवर हा प्रोग्राम चांगल्या प्रकारे आज 42 वर्ष आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत आणि त्याचे आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी असावेत अशी मी त्याला विनंती करतो. धन्यवाद. जय बजरंगबली, जय श्रीराम.
जय श्रीराम. हनुमंताक आणि श्रीदेव रामेश्वराक दोन्ही ठिकाणी प्रसादाचो नैवेद्य दाखवलो असा दोन्ही ठिकाणी. आणि आता बरीचशी मंडळी जेवक बसलेली असा, पहिली पंगत बसलेली असा. टाटम कसो आला प्रसाद? पहिली पंगत बसलेली असा. प्रसाद कसो झालो असा?
गोड एकदम.
मस्त, छान, धन्यवाद.
छानपैकी.
उत्तम उत्तम. आज गोडा जेवण बरं लागता?
भारी भारी.
बरं आला. वल्लभ कसा झाला प्रसाद? हा मस्त. हा हैराण सगळे वाढपी सगळे हैराण झालेले असत. गरम लया कडकडीत असा उन्हा. तुझीच वाट बघतो हो. म्हटलं गेलास खय? विचार त्यांका, विचारला की नाही का त्यांका विचार. म्हटलं ही मेन माणूस आमची रवली खय? आता वाय जरा, वाय जरा उभी राहू. टाकून दिली. थांब मी तुका सावकाश सावकाश वाटतंय. वाईट थांब, वाय जरा बस जा. आणि गौरेश घाडीगावकर रामगडवरून आले. नमुन्याचा प्रसाद झालेला असा. आता हे सगळे वाढपी असत. आता जवळजवळ 3 वाजून गेले आहेत संध्याकाळचे. आणि सगळे वाढपी आम्ही जेवक बसलेले असो.
उपाशी गेले.
सगळे असे वाढपी असत. प्रसाद वाढून वाढून सगळे वाढपी हैराण झालेले असत. संध्याकाळचे 3 वाजले आहेत आणि आता आम्ही प्रसाद ग्रहण करतो. येवा सगळ्यांनी प्रसाद ग्रहण करू.
भारी एक नंबर. अशी काय गावाची ना.
सोजी म्हणतात एक नंबर झालेली आहे. ती पण कशी नमुन्याची अशी सोजी झालेली आहे.
नमुन्याची म्हणजे नमुन्याची पोटात चुपीत राहून या.
काजूगर, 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 मनुका, चारोळे. हा सोजी एकच नंबर झालेली आहे. कसं झाला प्रसाद?
तळवडेकर.
शेवयाचे खीर एक नंबर झाले, शेवयाचे खीर एक नंबर.
एक नंबर प्रसाद झालेलो असा आता.
जेवले ना, आमचा समाधान झाला.
हा. समाधानी. तर आता संध्याकाळचे 4 वाजले असत. सकाळी हनुमंताची विधिवत पूजा केली ब्राह्मणांकरवी. त्याच्यानंतर इलेल्या भाविकांका तीर्थप्रसाद आणि बरीचशी मंडळी आता इलेली आजूबाजूच्या गावची अशी दर्शनाक, प्रसादाक आणि आता महाप्रसाद. महाप्रसाद तर अतिउत्तम झालेलो ना, सगळे अगदी मन तृप्त होऊन महाप्रसाद घेऊन गेली आज.
महिला मंडळाने जोर दिला नाही आमच्या.
आणि महिला मंडळांना महाप्रसाद केलेलो, महिला मंडळांचे आभार. हा.
हो.
तर थोडक्यात पण उत्साहात आम्ही हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम केलेलो असा गोठणे गावातील गावठणवाडीतील सगळ्या भक्तांनी.
रात्री सांस्कृतिक
तर थोडक्यात आजच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ केलेलो असा.
संध्याकाळी रेकॉर्ड डान्स, ग्रामस्थांची भजने, वालावलकर दशावतारी नाट्य मंडळाचा दशावतारी नाट्यप्रयोग.
सो काहीसो संध्याकाळचो कार्यक्रम असा तर त्याचो व्हिडिओ वेगळो बघूया आता काय. तर ओव्हरऑल आजचो थोडक्यात हनुमान जन्मोत्सवाचो कार्यक्रम दाखवलेलो असा.
लोकांनी तुम्ही पोरग्यांनी सगळ्या ही तयारी केलात त्या सगळ्यांचे, परत काही लोकांनी देणगी जे दिलेले त्या सगळ्यांचे मी मंडळाचो अध्यक्ष या नात्यानं आभार मानते.
आभारी आहोत.
आणि जसो छोट्या प्रमाणात सुरू केलेलो एक रोप लावलेला होता, पण त्याचा आता वटवृक्ष होऊन ह्यो कार्यक्रम दरवर्षी उत्साहात सगळ्यांच्या आशीर्वादान आणि सगळ्यांच्या सहकार्यान साजरो करतो.
दरवर्षी उत्साहात करताव. तर दरवर्षी असंच हनुमंतान करून घेवचो आणि काय चुकला असत तर त्यांनी माफ करूचा, सेवा करून घेऊची.
हां, करून घेवचो अशी आणि आमच्याकडनं त्यांना सेवा चाकरी करून घ्यायची.
चला आता रात्री भेटाय.
धन्यवाद.
चला.